देश हिंदू राष्ट्र झाला नाही, परंतु हिंदू खतरेमध्ये आला. आज संपूर्ण देशामध्ये हिंदू खतरे में है. पण याचं पाप कुणाचं आहे? दहा वर्ष झाले तुम्ही सत्तेमध्ये आहात, कसलं हिंदू राष्ट्र करताय? जर हिंदू समोर हिंदूतल्या कुटुंबांवर गोळ्या घातल्या जात असतील, तर कुठल्या हिंदू राष्ट्राची आणि हिंदू संरक्षणाची भाषा तुमच्या तोंडामध्ये असते? का मुस्लिमांना टार्गेट केलं जातं? मुस्लिमांकडून जर हिंदू टार्गेटवर असेल, तर मग हिंदू पतपातशाह म्हणून, हिंदूंचा नेता म्हणून, विश्वगुरु म्हणून तुम्ही काय सत्तेमध्ये करता? का फक्त धर्माच्या नावावर राजकारण करायचं आणि जुमलेबाजी करायची? धर्माच्या नावावर फक्त निवडणुका आल्या की हिंदू खतरेमध्ये असतो. आता सध्या हिंदू खतरे में कशामुळे? उद्या बिहारची काही दिवसावर निवडणूक आली, त्याच्यामुळं हिंदू खतरे में कशामुळे आहे? काही वर्षामध्ये उत्तर प्रदेशाची निवडणूक आली, त्याच्यामुळं हिंदू खतरे में कशामुळं आलाय? का दोन हजार एकोणतीसच्या लोकसभेच्या निवडणुका परत एकदा जिंकायच्यात म्हणून? कारण काहीतरी असतील ना हिंदू खतरेमध्ये असण्याच्या. हिंदू कधीच खतरे में नसतो, हिंदुत्ववादी खतरे में असतात, कारण त्यांना सत्ता पाहिजे असते. सत्तेशिवाय हे सत्ताधारी शांत बसू शकत नाहीत, म्हणून हिंदू खतरे में है. म्हणून ह्यांना फार वाईट वाटतं, म्हणून हे त्या गोष्टीचं भांडवल करतात. मला एक प्रश्न पडलाय, देशाचे प्रधानमंत्री जर मोदीजी असतील तर मग अतिरेकी भारतात घुसून पालम गावामध्ये सर्वसामान्य कुटुंबाला धडा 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 गोळ्या का मारल्या जातात? निष्क्रिय यंत्रणा, केंद्राचं अजिबात सुरक्षेकडे लक्ष नाही. केंद्रीय एजन्सीज, ईडी आणि सीबीआय आणि रॉ सगळे विरोधी पक्षांना टार्गेट करण्याच्या पाठीमाग आहेत. देशाच्या संरक्षणाचं काही यांना देणं घेणं नाही. हिंदू खतरे में है, पण कुणासाठी? तुमच्यासाठी, तुमच्या भांडवलासाठी, तुमच्या इच्छेसाठी. मग जर हिंमत असेल, मग जर ताकद असेल तर दाखवा, थेट संपवा हा दहशतवाद. हिंदू खतरे में आहे म्हणता, आणि मग सगळ्यात महत्वाची गोष्ट, तुम्ही तिकडे सौदी अरेबियाला कशाला जाता? तुम्ही दुबईला जाऊन त्या मुस्लिम राष्ट्रामध्ये हस्तांदोलन कशासाठी करता? अहो एवढं सगळं सोडा, तुम्ही हिंदुत्वाचे प्रणेते आहात ना, तुम्ही हिंदुत्ववादी नेते आहात ना, तुम्हाला हिंदूंचं घेणं देणं आहे ना, मग मुस्लिमांनी दिलेला पुरस्कार तुम्हाला चालतो कसा?
मग कुठला हिंदू सुरक्षित आहे आणि कुठला हिंदू असुरक्षित आहे? का फक्त भांडवल करायचं, का फक्त दुकान चालवायचं, का फक्त सोयीनं टार्गेट करायचं? काय करायचं? हिंदूंच्या नावावर हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांना ऍक्शन मोडवर ठेवायचं आणि तुमच्याच विचारधारेच्या आयडिओलॉजीचे आर एस एसचे प्रमुख काय म्हणतात? आजचे मुस्लिम हे आमचा पूर्वीचाच भाऊबंद आहे, त्यांचा आणि आमचा डी एन ए एकत्र आहे. येड्यात कुणाला कोण काढतंय? कोण असुरक्षित आहे? कुठला हिंदू असुरक्षित आहे? हिंदू अजिबात असुरक्षित नाही. मी मगाशी सांगितलं, हिंदुत्ववादी असुरक्षित असतात त्यांच्याकडे सत्ता नसेल तर, त्यांना सत्ता पाहिजे असेल तर, त्यांना सत्तेमध्ये वाटा पाहिजे असेल तर हिंदू असुरक्षित असतो. मित्रांनो, याच प्रमुख मुद्द्यावर चर्चा करायची, याच प्रमुख मुद्द्यावर चर्चा करतोय. सर्वांना नमस्कार, जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र. मी संतोष शिंदे. या सामाजिक विचारपीठावर आपल्या सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे. आपण फेसबुकवर आहात, आपण यूट्यूबवर हे सगळं पाहताय. संतोष शिंदे ऑफिशियल असेल किंवा आपलं जे जे यूट्यूब माध्यम असेल त्याच्यावर आपण पाहताय. हाच व्हिडिओ जास्तीत जास्त जातीयवाद्यांना मुंग्या लागल्या. आज धर्माधर्माच्या विरोधात पेटवण्याचं काम सुरू आहे. उत्तर आमच्या प्रश्नाची द्या. का सौदी अरेबियाला किंवा युएईला का मुस्लिम राष्ट्रामध्ये फिरता? ज्यावेळेस प्रधानमंत्री मोदीजी तुम्ही एखाद्या मुस्लिम राष्ट्रा त्यावेळेस किती आमच्या मनाला वेदना होतात. त्याचं कारण आहे, इथं तुम्ही धर्माचं बाळकडू पाजता, इथं तुमचे अंधभक्त ताकदीनं धर्माच्या विरोधात बोलतात आणि तुमचं काय चाललंय? कारण सुद्धा तसंच आहे. तुम्हाला इतर राष्ट्रासोबत प्रेमाचे संबंध ठेवायचे आणि जिथं सत्ता तुम्हाला मिळवायची तिथं तुम्हाला तुमच्याच धर्माचे माणसं देशामध्ये राहायला असुरक्षित वाटतात आणि सो कॉल्ड वाक्य तुम्ही काढता की हिंदू खतरे में है. हिंदू इतर कुणामुळं खतरे में नाही. एकदा शेतकऱ्याच्या बांधावर जा, हा पण हिंदू असतो आणि भाऊ पण हिंदू असतो, पण बांधावरून भांडणं करतात. तेच सीमेवादावरून पण चाललंय. तुम्ही फक्त महाराष्ट्र कर्नाटक बॉर्डरवर जा, बेळगाव तुमचा आहे की बेळगाव आमचा आहे, हिंदूच हिंदूंच्या विरोधात आहे. काय गप्पा मारता? निवडणुकांच्या काळात तुमच्याच पक्षाचे ज्यावेळेस तिकीट वाटायची वेळ येते त्यावेळेस एका जागेसाठी किती जण एकमेकाच्या विरोधात असतात. हिंदूच हिंदूंच्या विरोधात असतो, कारण प्रत्येकाला प्रतिनिधित्व पाहिजे असतं. तो जातीचा असू द्या, गावातला असू द्या.
मोदीजी तुमच्या गावात, शहासाहेब तुमच्या गावात, देवेंद्र फडणवीस तुमच्या गावात, बावनकुळे तुमच्या गावात, अजित पवार तुमच्या गावात, शरद पवार तुमच्या गावात, आदित्य ठाकरे तुमच्या गावात आणि सोनिया गांधी तुमच्या गावात. कुठल्याही पक्षाचा कुठलाही नेता असू द्या, राज ठाकरे तुमच्या गावात, सगळ्या राजकीय पक्षाच्या नेत्यांच्या प्रत्येकाच्या गावात आणि त्यांच्या कार्यकर्त्यांच्या परत त्यांच्या गावात. भावकी भावकीचा विरोधक असतो का नाही? मग ते हिंदू नाहीत का? नात्यातले नात्यातले लोक विरोधात असतात, ते हिंदू नसतात का? मग ते धर्माच्या नावावर का विचार करत नाही? जातीच्या नावावर का विचार करत नाही? कारण धर्म ही अफूची गोळी आहे. सोयीनं जसं जसं चालवायची तसं तसं वातावरण पेटवायचं. पण का? कोणता धर्म? प्रत्येक धर्मामध्ये त्यांचे त्यांचे अंतर्गत वाद, कुरबुरी आणि चर्चा सुद्धा आहे. आम्हाला का हे समजायला तयार नाही? आम्ही का हे समजून घेत नाही? आम्ही का हे समजून सांगायला तयार नाही? राजकारण धर्मावरच चालतं. राजकीय दुकान धर्मावरच आधारित आहे. धर्माचं दुकान व्यवस्थित चाललं की मग नंतर निवडणुका झाल्या की जातीत प्रवेश होतो. जातीमध्ये परत जाती जातीत वाद लावले जातात. ही कोण लोक आहेत जे प्रतिबिंब दहशतवादी हल्ल्यातून काल परवा धर्माला टार्गेट करून झालं? जर भारताच्या सीमेवर, सीमावर्ती भागामध्ये जर धर्मावरून टार्गेट केलं जात असेल, मला सांगा मोदीजी आणि फडणवीसजी, महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये सुद्धा आपल्या राज्यापुरतं बोलू, तेच वातावरण झालेलं आहे की नाही? कुठला हिंदू मग सुरक्षित आहे, मग कुठला हिंदू खतरे में आहे? दोन्हीचं उत्तर हिंदुत्ववादी सरकार राज्यात आणि केंद्रात असताना, तुमचं सरकार असताना हिंदू असुरक्षित कसा काय राहू शकतो? याचं उत्तर कुणाकडे आहे का नाही? का सगळी जुमलेबाजी, का फक्त फेक नरेटिव्ह तयार केला जातो? याचा सुद्धा विचार करणं गरजेचं आहे. म्हणून मला हा प्रश्न पडला, हिंदू खतरे में अजिबात नाही, सगळ्या गुन्ह्या गोविंदानं राहतात. विष कालवलं गेलं कीच मात्र शारीरिक, मानसिक, वैचारिक आणि बौद्धिक घात होतो, हे फक्त लक्षात ठेवा. हेच मला या माध्यमातून सांगायचं आहे. बाकी सगळे नेते आपल्या आपल्या जागेवर त्यांचा त्यांचा राजकीय प्रोग्राम सेट करून पॉलिटिकल वॉर करण्याच्या तयारीत आहेत. जागे व्हा. जय हिंद, जय महाराष्ट्र. आणि जर मी खरं बोलत असेल, जर मी खरं मांडत असेल तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि लोकांपर्यंत जाऊ द्या. धन्यवाद.